कोकणाची परिस्थिती खरंच 'चिंताजनक'? नदीलगत, समुद्रालगत जमीन, सह्याद्रीचे डोंगर, गावेच्या गावे विकण्याच्या जाहिराती कोकणातील तरुण करत आहेत. संपूर्ण वाताहात असं कोकणात चित्र आहे. पूर्वी रोजगार नव्हता म्हणून कोकणातील तरुण मुंबई, पुण्यात गेला. आता भरपूर रोजगार आहे, उद्योग आहेत, उद्योग येत आहेत, पण कोकणातला तरुण मुंबईत जात आहे आणि त्यामुळे कोकणात काम करायला माणसे नाही. माणसे नाहीत म्हणून नाईलाजाने हापूस आंब्यासाठी नेपाळी, मच्छीमारीसाठी ओरिसा आणि भैया, पर्यटनामध्ये गढवाली, संपूर्ण देशभरातून मनुष्यबळ कोकणात आणावे लागत आहे. आणि हळूहळू कोकण हा परप्रांतीयांचा बालेकिल्ला बनण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. पूर्वी रोजगार नव्हता म्हणून कोकणातील तरुण मुंबईत गेले. त्यांना लोक चाकरमानी म्हणू लागले. हळूहळू चाकरमानी हे कल्चर बनले. खरे तर कोणाची तरी जाऊन गुलामी करणे, बऱ्याचदा गुजराती, मारवाडी आणि परप्रांतीयांची, कारण व्यवसाय आणि उद्योग सगळे यांचेच असतात. या गुलामीला प्रतिष्ठा आणि त्यातून चाकरमानी ही संस्कृती विकसित झाली. सर्वप्रथम हा शब्द बोलणं बंद केलं पाहिजे आणि यापुढे कोकणातील कोणालाच आपण चाकरमानी म्हणता कामा नये. दुर्दैवाने या शब्दाला आणि या प्रोफेशनला कोकणात प्रतिष्ठा निर्माण झाली. सगळ्याच तरुण पिढीला वाटू लागलं की आपण मुंबईत गेलं पाहिजे आणि चाकरमानी झालं पाहिजे. सुरुवातीला थोडी बरी परिस्थिती होती, त्यामुळे कोकणातून आलेली मुले कोणी पोलीसमध्ये, बी एम सीमध्ये, कारखान्यांमध्ये, सरकारी नोकरीत अशा शक्यता होत्या. पण सर्वांनाच काही इथे नोकऱ्या मिळत नव्हत्या. त्यामुळे खूप साऱ्या गिरण्यांमध्ये, प्रिंटिंग प्रेसमध्ये किंवा खाजगी व्यवसायामध्ये आणि काही तर हॉटेलमध्ये सुद्धा छोट्या छोट्या उद्योगांमध्ये अशा नोकऱ्या मिळत होत्या. साठ सत्तर वर्षांपूर्वी झिलग्यांची खोली अशी एक संकल्पना आली. कोकणातील सर्वच माणसे सामाजिकदृष्ट्या सजग असल्यामुळे प्रत्येक गावाने ग्रामस्थ मंडळ बनवले. त्यातल्या अनेक मंडळांनी स्वतःच्या खोल्या घेतल्या. मग गावातल्या मुलांना पहिली तीन चार पाच वर्ष नीट स्थिरस्थावर होईपर्यंत ह्या खोलीमध्ये राहायची व्यवस्था केली. अशा लालबाग, परळ, माझगावमध्ये अनेक झिलग्यांच्या खोल्या आहेत. मग येथे तरुण स्थिर झाल्यानंतर तू नीट नोकरी करू लागायचा, थोडे पैसे आल्यानंतर कुठेतरी भाड्याने खोली किंवा स्वतःची खोली. सुरुवातीला मुंबईत खोली घेणं शक्य होतं, त्यामुळे खूप साऱ्या कोकणी लोकांनी विशेषतः गिरण गावात लालबाग, परळ, गिरगाव, माझगाव येथे खोल्या घेतल्या आणि त्यातून कोकणचे बालेकिल्ले मुंबईत निर्माण झाले. मुंबई शहराचे विकासाच्या प्रक्रियेत कोकणातील माणसांचे योगदान खूप मोठे आहे. गिरण्यांमध्ये मोठ्या प्रमाणात कोकणातील माणसे काम करत होती. अर्थात ही झाली साठ सत्तर वर्षांपूर्वीची गोष्ट. मग मुंबईत खोली घेणं हे महाग होऊ लागलं आणि मग कोकणातले हे तरुण मलाड पूर्व, जोगेश्वरी, घाटकोपर, भांडूप येथे राहू लागले.
ठाण्यासारखी शहरं कोकणी माणसांनी गजबजली. त्याचवेळी मुंबईत आलेले गुजराती, मारवाडी, सिंधी, पंजाबी या समाजाची प्रगती आणि तुलनेने कोकणातील कोकणी माणसांचा विकासाचा आलेख यातली तफावत खूप मोठी होत गेली. इतर समाज एका बाजूने उद्योग उभे करत असताना पंच्याण्णव टक्के किंबहुना त्याहूनही अधिक कोकणातील माणसे चाकरमानी मानसिकता आणि केवळ नोकऱ्या करणे, फावल्या वेळात राजकारण आणि समाजकारण यातून ज्या वेगाने आर्थिक प्रगती व्हायला पाहिजे ती झाली नाही. आणि मग दोन मुलं झाली, तीन मुलं झाली, मुंबईत राहणं परवडत नाही अशी स्थिती निर्माण झाली. दोन मुलांना मुंबईत दोन खोल्या घेणं हे शक्य नाही. यातून मग कोकणातील माणूस हळूहळू कल्याण, डोंबिवली, बदलापूर, वसई, विरारला स्थलांतरित होऊ लागला. हळूहळू मुंबईचा मालक आणि गिरण गावातला कोकणी माणूस मुंबईतून कमी होतोय.
एका बाजूने मुंबईतला कोकणी माणूस, मराठी माणूस कमी होतोय हा चिंतेचा विषय आहे. त्याहून अधिक चिंतेचा विषय आहे कोकणातला कोकणी माणूस कमी होतो आहे. आज बऱ्याच गावामध्ये अशी स्थिती आहे, वाडीमध्ये शंभर घरं, त्यातली तीस चालू आणि बाकीची बंद आहेत. गावात वाडीत दोन चार तरुण, शाळेमध्ये जायला तीन चार मुले आणि गावात चाळीस पन्नास वृद्ध माणसे, अशी अनेक गावांची स्थिती आहे. मित्रांनो, गणपतीच्या व्यतिरिक्त जर तुम्ही तुमच्या गावात गेलात तर तुम्हाला ही भयानक वास्तवता लक्षात येईल. कोकणातील गावं हळूहळू ओस पडत आहेत. सगळे कार्यसम्राट पुढारी रस्ते, पाणी, वीज, ग्राम सचिवालय, पाखाडी, एस टीची शेड या असल्या कामांमध्ये गेली सत्तर वर्ष व्यस्त आहे. त्यामुळे कोकणच्या खाऱ्या निसर्ग आधारित विकास प्रक्रियेला हातच घातला गेला नाही. आणि दुसऱ्या बाजूला दुर्दैवी चाकरमानी मानसिकता असलेला कोकणी माणूस मुंबईत आपलेच प्रश्न सोडवण्यात इतका व्यस्त आहे की त्याला गावाकडे, आपल्या जमिनीकडे पाहायला वेळच नाहीये. यातून आज जी कोकणातली स्थिती आहे ती अजून भयानक आहे. आता कोकणात वाढणाऱ्या प्रत्येक मुलाला, प्रत्येक कॉलेजमधल्या युवकाला असं वाटतं की मुंबईत करिअर आहे आणि त्यामुळे मोठे झाल्यावर मुंबईत किंवा पुण्यात जायचं. आता पूर्वीसारख्या चांगल्या नोकऱ्या किंवा सरकारी नोकऱ्या मिळत नाही. त्यामुळे हा जो चाकरमानी मानसिकता असलेला तरुण मुंबईत येतो त्याला कुठेतरी बारा हजार, पंधरा हजार, वीस हजार अशी नोकरी मिळते. अगदी यातील दोन तीन टक्के तरुण स्वतःच्या कर्तृत्वावर काहीतरी उद्योग निर्माण करतात किंवा आपल्या नोकरीमध्ये प्रचंड प्रगती करतात, पण याचे प्रमाण दोन पाच टक्के यापलीकडे नाही. उरलेली पंच्याण्णव टक्के तरुण हे मुंबईत आल्यानंतर दुर्दैवाने आता मुंबईतल्या वन रूम किचन खोलीची किंमत सत्तर लाख ते ऐंशी लाख रुपये आहे. त्यामुळे बारा हजार आणि पंधरा हजार पगार असलेला तर मुंबईत घर घेण्याची कल्पना पण करू शकत नाही. त्यांनी सोपे पर्याय शोधले आहेत. ते दिवा, मुंब्रा, कळवा, तेही स्टेशनजवळ नव्हे, कुठेतरी डोंगरावर भाड्याने खोली घेतात. चार पाच हजार रुपये खोलीचे भाडे असते आणि नागरी सुविधा म्हणजे सगळा आनंदी आनंद. त्यामुळे समोरून वाहणारी गटारे आणि सकाळी टमरेल घेऊन लाईनमध्ये उभं राहणं अशी भयानक अवस्था नवीन चाकरमान्यांची आहे.
काही तरुण तर अंबरनाथ, बदलापूर, टिटवाळा, आसनगाव, विरार, पालघरवरून सी एस टीला किंवा चर्चगेटला कामाला येतात. जितका वेळ प्रवासाला लागतो आणि त्या लोकलच्या गर्दीमध्ये शिरताना, बाहेर पडताना आणि तो प्रवास करताना जितकी मेहनत होते, इतकी मेहनत कोकणात केली तर आरामात बारा पंधरा हजार रुपये मिळतील. शिवाय स्वतःची आंबा काजूची बांबूची बाग करता येईल, स्वतःची शेती सांभाळता येईल, दोन गायी पाळता येतील आणि आनंदाने आपलं कुटुंब जगू शकेल. पण अतिशय कर्तृत्ववान आणि बुद्धिवान असलेला आमचा कोकणी माणूस आणि आमची नवी पिढी ही या चाकरमानी शब्दाची भुरळ आणि मुंबईकर व्हायचं हे स्वप्न, या स्वप्नामध्ये जशी चित्रपटात हिरो बनायचे असतं असं म्हणून येणाऱ्या मुलांची वाहतूक होते. अशी बऱ्याच तरुणांची वाट लागते. आता त्यातला अजून भयानक प्रकार म्हणजे हे चाकरमानी म्हणजे कोणीतरी खूप सुखी लोक आहेत असा समज कोकणात गावागावामध्ये आहे. नव्या पिढीला आणि मुलींना याची भुरळ आहे. कोकणातल्या प्रत्येक आईबापाला वाटतं की आपली मुलगी, आपला जावई मुंबईतला असला पाहिजे आणि प्रत्येक मुलीला असं वाटतं की आपला नवरा मुंबईतला किंवा पुण्यातला असला पाहिजे. आणि जी मुलं जिद्दीने कोकणात थांबतात, बागायती करतात, त्यांचं अगदी वर्षाचं एक कोटी रुपये उत्पन्न असेल, स्वतःचा बंगला असेल, तरीही मुली त्या कोकणातल्या मुलांबरोबर लग्न करत नाहीत. अशी अनेक बिनलग्नाची मुलं गावागावांमध्ये, विशेषतः समृद्ध गावांमध्ये, जिथे बागायती आहे, जिथे मासेमारी आहे, अशा गावांमध्ये आहेत. आणि आता मुलांबरोबर भौतिक मुलीसुद्धा मुंबईत येतात. शहराकडे येणाऱ्यांपैकी ऐंशी पंच्याऐंशी टक्के वेगवेगळ्या झोपडपट्ट्यांमध्ये राहतात. अर्थात एकाच्या पगारामध्ये भागत नाही, म्हणून मग दोघांनाही काम करावं लागतं. अतिशय हलक्या दर्जाची कामं मिळतात आणि छोटी मोठी कामं करून कसंबसं आयुष्य जगणं हीच संस्कृती बनू लागले, हेच म्हणजे आयुष्य असं अनेकांना वाटू लागलंय आणि त्यातून आधुनिक कोकणी मुंबईकर तयार होत आहेत.
दुसऱ्या बाजूने याच प्रक्रियेचा भाग म्हणून कोकणातली सगळी गावं जवळपास रिकामी झाली आहेत. गावाची लोकसंख्या एक हजार असेल तर नऊशे लोक मुंबई, पुणे आणि गावाबाहेर राहतात आणि शंभर माणसंच कोकणात राहतात. ज्या शाळेत पूर्वी चारशे मुलं येत होती त्या शाळेत आता पंचवीस मुलं असतात. अनेक गावांमधल्या शाळा बंद झाल्या, आता हायस्कूलसुद्धा बंद होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. आणि मग कोकणात प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक पंचक्रोशीमध्ये आधुनिक विकास पुरुष निर्माण झाले आहेत. अनेकांचा मुख्य धंदा कोकणातल्या जमिनी विकणे. नदीकिनारी दोन एकर आहे, समुद्रकिनारी पंधरा गुंठे आहे, डोंगरावरती शंभर एकर जागा विकायची आहे, अमुक गावामध्ये दोन हजार एकर जागा विकायची आहे. अक्षरशः गावच्या गाव आणि वाड्या या आधुनिक विकास पुरुषांनी विकायचं ठरवलंय. सोशल मीडियामुळे सोपं झालंय, त्यामुळे दर दहा पोस्ट मागे तुम्हाला एक कोकणातील जागा विकण्याची पोस्ट पाहायला मिळते आणि हा सगळ्यात तेजीत सुरू असलेला कोकणातील व्यवसाय आहे.
अगदी सातबारावर बनावट सह्या करून दुसऱ्याची जागा तिसऱ्याला विकणारे महाभाग आता निर्माण झाले आहेत. त्यामुळे आता कोकण विकण्याची प्रक्रिया खूप जोरात आहे. मुंबईच्या जवळचं म्हणजे अलिबाग, उरण, शहापूर, वाडा, मुरबाड इथल्या जमिनी सत्तर ते नव्वद टक्के विकल्या गेल्यात. आणि मग पुढचं कोकण पेण, माणगाव, रोहा, खेड, दापोली, चिपळूण, पार संगमेश्वर, देवगड, मालवणपर्यंत विकण्याची प्रक्रिया सुरू आहे. आणि असंच चालू राहिलं तर पुढील पंचवीस वर्षांनी नव्वद टक्के कोकण विकला गेला असेल आणि कोकणात कोकणी माणूस शोधावा लागेल. दुसऱ्या बाजूने गोव्याकडून म्हणजे मोपा एअरपोर्टच्या जवळचे तालुके नव्वद टक्के विकण्याची प्रक्रिया म्हणजे सावंतवाडी, बांदा, दोडामार्ग, वेंगुर्ला इथे सुरू झाली आहे. आपली अधोगती कुठपर्यंत जाऊन थांबणार आहे याचा आता सर्वच कोकणातील सामाजिक कार्यकर्त्यांनी, राजकीय कार्यकर्त्यांनी, व्यावसायिकांनी, उद्योजकांनी विचार करायला हवा आणि यावर सगळ्यांनी मिळून काम करायला हवं. अन्यथा कोकणामध्ये पटेल, शर्मा, गुप्ता, गांधी, मेनन, राव, उत्तर प्रदेश आणि बिहारमधला अब्दुल भाई असे सगळे भेटतील. सगळ्यांच्या वाड्या असतील, सगळ्यांच्या बागा असतील आणि गावामध्ये मूळचे राणे, परब, गावकर, सावंत, कदम, म्हात्रे, भोईर, शेट्टे असे शोधावे लागतील. मित्रांनो, खरंच ही स्थिती आहे. आज जागे झालात तर काही प्रमाणात वाचवता येईल, अन्यथा आजपासून पंचवीस वर्षांनी मी जी वर स्थिती सांगितली ती स्थिती कोकणची असेल. मी फक्त वस्तुस्थिती आणि समस्या सांगितल्यात. आपण सगळे एकत्र आलोत तर यावर उत्तरे शोधता येतील. माझ्या परीने मी अनेक वर्ष या विषयावर काम करतो आणि करणारच आहे. पण मी एकटा नाही तर माझ्यासारख्या अनेक हजारो कार्यकर्त्यांना ही स्थिती बदलण्यासाठी काम करावं लागेल. गणपतीला गावी गेलेत तर याचा आपापल्या गावागावात विचार करा आणि कुठेतरी ही अधोगती थांबवण्यासाठी प्रत्येक गावातल्या ग्रामस्थ मंडळांनी त्याच ठिकाणच्या कार्यकर्त्यांनी एकत्र या. गावातल्या जमिनी विकायच्या नाहीत असे ठराव करा. जर कोण अडचण म्हणून विकत असेल तर त्याच गावातल्या किंवा तालुक्यातल्या कोणीतरी ती विकत घ्या. अगदी कोकणाबाहेरच्या लोकांनाही मराठी असले तरी जमिनी विकू नका, कारण कोकणात आपलं अस्तित्व राहणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. समाप्त. संपूर्ण वृत्तांत ऐकल्याबद्दल धन्यवाद. सादरकर्ता Kokani You Tuber. लेखन संजय यादवराव, ग्लोबल कोकण समृद्ध मराठी चेंबर ऑफ कॉमर्स, कोकण भूमी प्रतिष्ठान. लाईक, कमेंट करून संजय यादवरावांचा हा संदेश कोकणातील जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि माझ्या Kokani You Tuber या youtubechannel ला सबस्क्राईब करायला विसरू नका.